Bhakt mandali channel. भजन आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. सद्गुरु तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. सद्गुरु तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. जीवन पथ हा अवघड भारी कुठवर सांग फिरू. गुरुराया तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. सद्गुरु तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. हे मायेच्या पंखाखाली, हे मायेच्या पंखाखाली निर्वाणी हे पाखरू. गुरुराया तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. सद्गुरु तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. गुरुराया तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. तव चरणासी मार्ग सुखाचा, तव चरणासी मार्ग सुखाचा, तुम्हीच कल्पतरू. गुरुराया तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. सद्गुरु तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. गुरुराया तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. ब्रह्मचैतन्य असता संगती, ब्रह्मचैतन्य असता संगती, दुःख लागेल सरू. गुरुराया तुमाय मी लेकरू कस तुला विसरू. सद्गुरु तुमाय मी लेकरू कसं तुला विसरू. जीवन पथ हा अवघड भारी, कुठवर सांग फिरू. गुरुराया तू माय मी लेकरू, कसं तुला विसरू.